नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत. भगवान बुद्धांचा धम्म, बौद्ध धम्मच मानवी कल्याणाचा एकमेव आशावाद आहे. बौद्ध धम्मच आता भगवान बुद्धांचा धम्म, बौद्ध धम्मच मानवी जगाच्या कल्याणाचा एकमेव आशावाद आणि विश्वास आहे. धम्म, बौद्ध धम्म हा धार्मिकतेचा विषय मुळीच नाही. धम्म म्हणजे चांगला माणूस बनणं, माणसाच्या नैसर्गिक वळणाला योग्य वळण लावले लावणे हे धम्माचं खरं प्रयोजन आहे. चांगल्या विचारानं, धम्माच्या चांगल्या विचारानं, धम्म हा चांगला विचार आहे. कुशल कर्म स्वीकारणं, चांगल्या विचारानं स्वतःमध्ये बदल करणं आणि तशा प्रकारचा बदल आणि परिवर्तन समाजामध्ये करणं म्हणजे डॉ महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असणारी धम्मक्रांती होय. थोडक्यात वाईट गोष्टीपासून, वाईट कृत्यापासून दूर राहणं म्हणजे बौद्ध होणं. चांगल्या विचारानं स्वतःमध्ये बदल करणं, माणूस चांगला माणूस बनणं हे धम्माचं खरं प्रयोजन आहे. आणि याच्यासाठी माणसाचं मन बदलणं गरजेचं आहे. माणसाच्या मनात बदल होणं, माणसाच्या मनामध्ये परिवर्तन होणं फार गरजेचं आहे. म्हणून मानसिक परिवर्तनाशिवाय कोणत्याही माणसाला, भारतातील असो, महाराष्ट्राच्या असो, महाराष्ट्रातील असो, जगातील असो, मानसिक परिवर्तनाशिवाय कोणालाच बौद्ध होता येत नाही. खरा बौद्ध म्हणून, खरा माणूस म्हणून जगायचं असेल, बौद्ध होणं म्हणजे खरा माणूस होणं, मानसिक परिवर्तन होणं, मानसिक मान लोकांच्या मान माणसाच्या मानसिक परिवर मनामध्ये बदल होणं, मानसिक परिवर्तन होणं म्हणजे माणूस असल्याची जाणीव, माणूस असल्याची संवेदना, माणूस असल्याचं अस्तित्व, माणूस असल्याचं माणूस असल्याचा सन्मानाची जाणीव आणि परिवर्तन हे धम्माचं धम्माचं खरं प्रयोजन आहे. म्हणून मानसिक परिवर्तन, लोकांच्या मनामध्ये बदल होणं गरजेचं आहे. मानसिक स्वातंत्र्य, मानसिक परिवर्तन झाल्याशिवाय, लोकांच्या मनामध्ये बदल झाल्याशिवाय, परिवर्तन झाल्याशिवाय खऱ्या अर्थानं चांगला माणूस आणि खऱ्या अर्थानं बौद्ध होता येत नाही. म्हणून मानसिक परिवर्तन होणं, माणूस स्वतःमध्ये, स्वतःच्या मनामध्ये परिवर्तन करणं म्हणजे मानसिक परिवर्तन होणं म्हणजे खऱ्या अर्थानं बौद्ध होणं. कारण नाही निर्मळ नाही नाही निर्मळ मन काय करील साबण, मनाचं शुद्धीकरण झालं पाहिजे.
मानसिक स्वातंत्र्य, मानसिक परिवर्तन, लोकांच्या मनामध्ये बदल होणं गरजेचं आहे. आणि माणसाच्या मनाचं मूल्य ही तथागत बुद्धा बुद्धांनी प्रथम जाण जगामध्ये माणसाच्या मनाचं मूल्य हे भगवान बुद्धांनी जाणलं. मनाच्या स्वातंत्र्याची किंमत हे भगवान बुद्धाशिवाय जगात दुसरी कुणीच केली नाही. खरं तर माणूस आणि माणसाचं मन, माणूस आणि माणसाचं मन हे भगवान बुद्धाच्या धम्माचा खरं केंद्रबिंदू आहे. माणूस आणि माणसाचं मन हे कोणत्याच धम्माचा केंद्रवर्ती विषय नाही. तर धर्म तुम्हाला मानसिक गुलामी देतं, धर्म धर्म तुम्हाला मानसिक गुलाम बनवतो, तर धम्म तुम्हाला मानसिक स्वातंत्र्य देतो. धर्म तुम्हाला मानायला लावतो, सक्ती करतो, मानायला लावतो, पण धम्म तुम्हाला जाणायला आणि अनुभवायला लागतो. आणि ते योग्य असेल तर स्वीकारा, नाहीतर ते पटलं, मनाला पटलं, त्याच्यात तुमचा फायदा होत असेल तर योग्य असेल जाणा, अनुभव घ्या, ते पटलं तर स्वीकारा, अन्यथा सोडून द्या. एवढं मानसिक स्वातंत्र्य हे भगवान बुद्ध भगवान बुद्ध देतात. आणि मानसिक स्वातंत्र्य हेच खरं स्वातंत्र्य, मनाचं स्वातंत्र्य हेच माणसाचं खरं स्वातंत्र्य आहे. आणि मनाचं स्वातंत्र्य मानसिक परिवर्तनाशिवाय मनाचं मनाला स्वातंत्र्य मिळत नाही. आणि त्याच्यामुळं माणसाला खरंच स्वातंत्र्याचा लाभ, आनंद आणि माणसामध्ये माणूस असल्याची माणूस असल्याची जाणीव आणि माणूस म्हणून स्वतःला माणूस हा विकसित करू शकत नाही. याच्यासाठी मानसिक परिवर्तन होणं गरजेचं आहे. लक्ष म्हणून आ देव, धर्म आणि जातीची या मानसिक गुलामीमध्ये आम्हाला बंदिस्त केलेलं आहे. सत्य काय आहे, याच्यापेक्षा लोकप्रिय काय आहे, परंपरा काय सांगते, रूढी काय सांगते, याच्यावर लोक विश्वास ठेवतात. देव, धर्म, जात, परंपरा, अनिष्ट रूढी परंपरा याच्या याचा मनावरती प्रचंड पगडा आहे. मनावर याच्या मनावर ताबा घेतला देवानं, देव नावाच्या काल्पनिक गोष्टीनं, जात नाव्या दात जात नावाच्या काल्पनिक गोष्टीनं, धर्म नावाच्या काल्पनिक गोष्टीनं माणसाच्या, भारतीय माणसाच्या मनावर प्रचंड कब्जा केलेला आहे, मानसिक गुलाम केलेला आहे. म्हणून देव, धर्म आणि जातीच्या मानसिक गुलामीतून बाहेर पडणं म्हणजे बौद्ध होणं. आणि देव, धर्म आणि जातीच्या मानसिक गुलामीतून बाहेर पडायचं असेल तर लोकांच्या मनात बदल होणं गरजेचं आहे, लोकांच्या मानसिक परिवर्तन होणं गर गरजेचं आहे. याच्यासाठी आणि मग अनेक लोकांना वाटतं, अनेक लोकांना बौद्ध धर्माचा विचार बुद्धीला पटला आहे, बौद्ध धम्म हेच सत्य आहे. बौद्ध धम्मामुळंच माणसाची प्रगती होणार आहे, माझी प्रगती होणार आहे. बौद्ध धम्म ही चांगुल मानवी जीवनाचा चांगुलपणाचा विषय आहे. हे बुद्धीला पटलंय, सगळं पटलंय, पण तो बौद्ध धम्म स्वीकारायचा कसा? मनाची तयारी होणार आहे. कुटुंब काय म्हणेल, पाहुणे रावळे काय म्हणतील, नातेवाईक काय म्हणतील, मनावर म्हणजे समाजाच्या समाजाच्या अज्ञानाचा पगडा, समाजाच्या अज्ञानाची भीती वाटते तुम्हाला. समाजाच्या समाजावरती देवाधर्माचे रूढी परंपरेचं वरती कब्जा घेतलेला आहे आणि त्या समाजाची भीती वाटते की मी बौद्ध धर्म स्वीकारला तर माझ्या कुटुंबाला परवानगी देईल का, माझ्या कुटुंबाचं, माझ्या पत्नीचं, माझ्या मुलाबाळांचं मला समर्थन मिळेल का, माझ्या कुटुंबाची मला साथ मिळेल का, कुटुंबाला काय वाटेल, शिवाय नातेवाईकाला काय वाटेल, याची भीती ही मनात असते. बुद्धीला पटलंय बौद्ध धर्म स्वीकारावा, बौद्ध धर्माचा स्वीकार करणं हे धर्मांतर नाही, मनाचं परिवर्तन करणं म्हणजे धम्म स्वीकारणं. लक्षात घ्या, बौद्ध धम्म स्वीकारणं हा धर्मांतर नाही, हा धार्मिक विषय नाही, तर स्वतःच्या मनाचं परिवर्तन करणं म्हणजे बौद्ध होणं, हे आपल्या कुटुंबाला समजावून सांगायचं. परंतु हे सगळं पटत असताना लोकाला काय वाटतील, पाहुण्याला काय वाटतील, घरातले मला साथ देतील का, ही आपल्याला वाटणारी भीती, मनातली भीती ही नष्ट होत नाही. त्या भीतीनं मनावर कब्जा केलेला आहे. त्याच्यामुळं बुद्धीला पटूनसुद्धा माणूस बुद्धाकडे आहे, बुद्ध स्वीकारायची तयारी नाही, खूप इच्छा असतानासुद्धा मनावर परंपरेनं, धर्मानं आणि मनावरती भी मनामध्ये भीती असल्यामुळं, भ्रम असल्यामुळं हे हे स्वीकारायची तयारी होत नाही. जेव्हा देव देवानं जातीभेद, धर्म आणि जातीभेद निर्माण केला, ही संकल्पना, या संकल्पनेच्या आहारी गेल्यामुळं माणसाच्या मनाचा ऱ्हास झालेला आहे. आणि यातून बाहेर पडायचं असेल तर माणसाचं परिवर्तन होणं गरजेचं आहे. आणि हे परिवर्तन करायचं असेल तर बौद्ध धर्माशिवाय पर्याय नाही. म्हणून तर चला आपल्या बुद्धाच्या घरी, चला आपल्या बुद्धाच्या घरी हे अभियान हे माणसाच्या स्वातंत्र्याचं अभिमान आहे, अभियान आहे. मी जे अभिमान चा अभियान चालवतोय, चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियान मी चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालवतोय. आता मी नांदेड येथे एका बुद्धविहारामध्ये आहे, आपल्यासमोर जी भूमिका मांडतोय एका बुद्धविहारातून भूमिका मांडतोय. चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियान घेऊन मी नांदेडच्या दौऱ्यावरती आहे. आणि मग बौद्ध होणं, चला आपल्या बुद्धाच्या घरी हे अभियान आहे, ते माणसाच्या स्वातंत्र्याची चळवळ आहे. माझं जे चला आपल्या बुद्धाच्या घरी हे जे अभियान आहे ते माणसाच्या मानसिक परिवर्तनाची चळवळ आहे, म्हणजेच माणसाच्या स्वातंत्र्याची चळवळ आहे, माणसाच्या सन्मानाची चळवळ आहे, माणसाच्या प्रतिष्ठेची चळवळ आहे, माणसाच्या परिवर्तनाची चळवळ आहे. आणि मग भगवान बुद्ध यांनी जगाला माणसाचं मन, जगाला फार मोठी एक देणगी दिली, ती कोणती?
मानवी मनाच मानवी मनाचं मूल्य हे भगवान तथागत भगवान बुद्धांनी जाणलं आणि माणसाच्या मनात बदल झाल्याशिवाय मानवी जीवनाची, मानवी जगाची प्रगती होणार नाही. म्हणून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा आंबेडकरांनी म्हटलं होतं की जात ही काल्पनिक गोष्ट आहे. या काल्पनिक गोष्टीमध्ये आम्ही स्वतःचं अस्तित्व निवडतो. जात ही काल्पनिक गोष्ट आहे आणि त्याचं मनावर तिने अधिराज्य, मनावरती कब्जा केला आहे. जातीच्या मानसिकतेनं मनावर कब्जा केला आहे, लवकर जात सुटत नाही. देव ही मानसिक कल्पना आहे, पण लवकर ती मनावर कब्जा केलेला आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेपाळच्या काठमांडूच्या बौद्ध परिषदेमध्ये, जागतिक बौद्ध परिषदेमध्ये बोलताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की मानवी मानवी माणसाच्या मनोधारणेमध्ये माणसाच्या मनोधारणेमध्ये किंबहुना जगाच्या मनोधारणेमध्ये बदल झाल्याशिवाय मानवी जगाची सुधारणा आणि प्रगती होणार नाही. आणि म्हणूनच तुमच्या मनात बदल होणं गरजेचं आहे. आपल्या मनात बदल होणं गरजेचं आहे. आणि मनात बदल होऊ नये म्हणून सगळे धर्म प्रयत्न करतात. प्रस्थापित व्यवस्थेच्या व्यवस्थेने निर्माण केलेल्या रूढी, परंपरा, धर्म, जात यांनी मनावर कब्जा केला, मानसिक गुलाम करून टाकलेला आहे. आणि मानसिक गुलाम असणारा माणूस हा खरा स्वातंत्र्य नसतो, तो कधीच सन्मान आणि सुखी होऊ शकत नाही. आणि म्हणून मानसिक स्वातंत्र्य हेच खरं माणसाचं स्वातंत्र्य आहे. मानसिक परिवर्तन मानसिक परिवर्तन हे बौद्ध धर्माचं खरं प्रयोजन आहे. आणि मानसिक परिवर्तन झाल्याशिवाय खऱ्या अर्थानं बौद्ध होता येत नाही. म्हणून लोकांच्या, समाजाच्या मानसिक परिवर्तनाची चळवळ म्हणजेच चला आपल्या बुद्धाच्या घरी. आणि म्हणून बौद्ध धर्माच्या विचारानं आपल्या मनाचं परिवर्तन करूया, आपल्या मनामध्ये बदल करूया. चांगल्या गोष्टीचं गोष्टीमध्ये मन मनाचं चांगल्या गोष्टी, चांगल्या विचारानं मनामध्ये बदल करूया. आणि तो चांगला बदल मनात झाला तर माणूस सुखी झाला, कुटुंब सुखी झाला, समाज सुखी झाला आणि जग सुखी सुखी झालं. म्हणून बौद्ध धम्मच मानवी जगाचं कल्याणाचा आता एकमेव आशावाद आणि विश्वास आहे.